विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी सखोल मार्गदर्शनाची गरज असते. हा उदात्त हेतू लक्षात घेत महाराष्ट्र राज्याचे वने व सांस्कृतिक मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रेरणेतून भारतीय जनता पक्ष मूल शहर व तालुक्याच्या वतीने मूल येथील स्वर्गीय मासा कन्नमवार सभागृहात विद्यार्थ्यांसाठी करिअर व व्यक्तिमत्व विकास मार्गदर्शन आणि तालुक्यातील 10वी व 12वीच्या प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला होता. यावेळी नामदार मुनगंटीवार यांनी सखोल मार्गदर्शन केले. यासोबतच ख्यातनाम वक्ते, प्रखर विचारवंत, युवा कीर्तनकार सोपानदादा कनेरकर यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी विद्यार्थी व पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करत भारतीय जनता पार्टीच्या वतीने या सर्व मुलांचं कौतुक करणं व यांना योग्य करिअर निवडण्यासाठी मार्गदर्शन करणं अशा कार्यक्रमाचं आयोजन इथं करण्यात आलं. विद्यार्थी व विद्यार्थिनींनी अतिशय मोठा प्रतिसाद दिला आहे आणि या ठिकाणी आता त्यांना करिअरच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन करण्याचं काम हे सोपान कनेरकरजीच्या माध्यमातून होत आहे आणि गुणवंताचं कौतुक करत त्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण व्हावी हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आयोजित केला. त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी कौतुक करतो.